बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईची श्री षोडशी त्रिपुर सुंदरी रूपात पूजा बांधण्यात आली होती. तर भवानी मंडपातील तुळजा भवानी मातेची केळीच्या बनातील फलाहार रूपात पूजा बांधण्यात आली होती.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात भाविकांच्या गर्दीचा ओघ कायम आहे. आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतल्यानं भाविकांचा उत्साह वाढला होता. दररोज सव्वा ते दीड लाख इतक्या विक्रमी संख्येनं भाविक देवी दर्शनासाठी येत आहेत. आज देवीची श्री षोडशी त्रिपुर सुंदरी रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. पुराण काळात भंडासुराच्या अत्याचाराला त्रासलेल्या देवदेवतांनी नारद मुनींच्या सल्ल्यानुसार श्री महात्रिपुर सुंदरी देवीची घोर तपश्चर्या आणि आराधना केली. त्यातून ही देवी प्रसन्न झाली आणि तिनं भंडासुराचा वध केला. दशमहाविद्येतील ही तिसरी देवता असून तिचा वर्ण सूर्याप्रमाणे तेजपुंज आहे. तिच्या हातात विविध आयुध असून या देवीनं उसाचं धनुष्य धारण केल्याचं आजच्या पूजेतून दाखवण्यात आलंय. या देवीच्या उपासनेनं सौभाग्य प्राप्तीसह भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी या देवीची महती आहे. ही पूजा अजिंक्य मुनीश्वर, सचिन गोटखिंडीकर, अर्चिस चिटणीस, रोहन परांडेकर यांनी बांधली. दरम्यान आज रविवार आणि पाऊस नसल्यामुळं अंबाबाई दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज शनी महाराजांची अश्वरथारूढ सूर्यनारायण रूपातील पूजा चंद्रकांत झुरळे यांनी साकारली. तर भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरात देवीची केळीच्या बनातील फलाहार रूपातील पूजा बाळकृष्ण दादरणे, अमर चुकर, सारंग दादरणे, आदिनाथ चिखलकर, विजय बनकर यांनी बांधली. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारी पेठेतील तुळजाभवानी मंदिरात देवीच्या नवदुर्गांपैकी एक असलेल्या सिद्धिदात्री रूपात पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा चिन्मय गुरव, दर्शन सावंत, पुष्कराज बागलकोटे आणि दीपक गुरव यांनी बांधली होती. आज राधेकृष्ण महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. शिवाजी पेठेतील श्री मरगाई टेंबलाई महाकाली देवीची वैकुंठ गमन रूपात आज पूजा बांधण्यात आली होती. संत तुकारामांच्या वैकुंठ गमनाचा देखावा या निमित्तानं साकारला होता. या मंदिरातही दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती.